शासनाच्या तांदुळाची अवैधरित्या खरेदी संबंधित प्रशासन निद्रावस्थेत. तांदूळ माफियावर प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. वाशिम जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यापासून तांदूळ तस्करांनी आपले डोके वर काढले. वारंवार याबाबत तहसीलदार यांना लेखी तक्रारी सुद्धा दिल्यात, मात्र अद्याप तहसीलदार यांच्याकडून कोणत्याही प्रकारे तांदूळ तस्करांवर कारवाई करण्यात आली नाही. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या सुनीता मेहसरे यांनी कारंजा तहसीलदार कुणाल झालटे यांना लेखी तक्रार दिली. तक्रारीमध्ये कारंजा तालुक्यातील दोनद, धनज बुद्रुक, कामरगाव, बेलखेड, कामठा, बेंबडा, लाडेगाव, ब्राह्मणवाडा, मुंडे, मसला, धोत्रा, टाकळी बुद्रुक या ग्रामीण भागांमध्ये तांदूळ तस्कर आपले वाहन घेऊन स्वस्त धान्य दुकानांमधून मिळालेल्या तांदूळ, गहू, ज्वारी धान्याची गोरगरिबांना पैशाचे आमिष दाखवून खरेदी करतात. हा सर्व प्रकार दिवसा घडत असून अद्याप कोणत्याही प्रकारे कारवाई करण्यात आली नाही. या गंभीर प्रकारावर तहसीलदार कुणाल झालटे यांनी वेळीच लक्ष देऊन होणाऱ्या प्रकारावर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या सुनीता मेहसरे यांनी केली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वास कुटे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.